मराठमोळी अभिनेत्री प्राजक्ता माळी ही प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री आहे. मालिका, चित्रपट, रियालिटी शो या सगळ्याच माध्यमातून प्राजक्ताने प्रेक्षकांच्या मनावर आपली छाप सोडली आहे. तर अभिनय, नृत्यांगना, निवेदन सोबतच प्राजक्ता उद्योजिका म्हणूनही ओळखली जाते. तशी ती सोशल मीडियावर सुद्धा बरीच सक्रिय असते आणि वेगवेगळ्या पोस्ट शेअर करत असते. तर चौदा जून रोजी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवशीही प्राजक्ताने खास पोस्ट शेअर केली आहे. प्राजक्ताच्या प्राजक्त राज या दागिन्यांच्या ब्रँडच्या लॉन्चला राज ठाकरेंनी हजेरी लावली होती. तर त्याच दिवशीच्या आठवणींना उजाळा देत प्राजक्ता लिहिते की, आदरणीय, आपणास वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. राज ठाकरेजी, जे करण्याची इच्छा आहे ते काम हातात यावं, काम करताना आनंद मिळावा, त्यातून समाधान लाभावं, ह्याच वाढदिवसानिमित्त माझ्याकडून व प्राजक्त राज परिवाराकडून शुभकामना, शुभेच्छा. अविरत श्रीमंत. फोटोत दिसताय त्याप्रमाणे सदैव हसत राहा, प्रसन्न राहा. अभीष्ट चिंतन. तर तुम्हाला प्राजक्ताची ही पोस्ट कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मराठी मनोरंजन विश्वातील अपडेटसाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.